श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस बारा राशीनुसार जाणून घ्या अत्यंत प्रभावी तोडगे. आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस महत्त्व आणि त्याची माहिती. यंदाची आषाढी शुद्ध एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी येत आहे. या दिवशी भगवान श्री विष्णू आणि विठोबाच्या चरणी अनन्य भक्ती अर्पण केली जाते. महाराष्ट्रात हीच एक एकादशी वारी आणि विठोबा दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. लाखो वारकरी पंढरपूरला जातात. याच दिवशी चातुर्मास आरंभ होतो, म्हणजेच चार महिने भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. या दिवशी उपवास, नामस्मरण, दान, जप तप, कथा श्रवण केल्याने पापांचा नाश आणि पुण्यवृद्धी होते. बारा राशींनुसार दहा अत्यंत प्रभावी उपाय. आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस त्यातील नंबर एक पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी काय उपाय आहे हे नीट लक्षपूर्वक ऐका. श्री विष्णूंना गव्हाचा हलवा नैवेद्य द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. सूर्यास्ताच्या वेळी तुळशीसमोर दिवा लावा. लाल रंगाचे वस्त्र दान करा. गरीब मुलांना पुस्तके दान करा. पितृदोष शांतीसाठी पाण्यात काळे तीळ टाका. घरात विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. एक नारळ विठोबाला अर्पण करा. अकरा प्रदक्षिणा घाला मंदिराभोवती. चंद्राला दूध अर्पण करा. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी काय उपाय आहे ते नीट लक्षपूर्वक ऐका. विष्णूला पांढऱ्या रंगांच्या फुलांची माळ अर्पण करा. दुधामध्ये साखर घालून अन्नदान करा. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. पांढऱ्या वस्त्रातील स्त्रीला दक्षिणा द्या. दही व तुपाचा नैवेद्य अर्पण करा. तुळशी पानाने श्रीकृष्णाला अभिषेक करा. तांदूळ व साखरेचे दान करा. चांदीचे दान केल्यास शुक्रदोष कमी होतो. दरिद्र व्यक्तीला भोजन द्या. दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा कार्ड द्या. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशींच्या लोकांसाठी काय प्रभावी तोडगा आहे ते नीट लक्षपूर्वक ऐकावे. हिरव्या रंगांचे कपडे घाला. देवी लक्ष्मीची कणिकेच्या दिव्याने पूजा करा. गरीब विद्यार्थ्यांना पेन वही दान करा. मोड आलेल्या मुगांची खीर करा. घरात वाचलेल्या ग्रंथाचे दान करा. तुळशीच्या मुळाजवळ गूळ ठेवा. अन्नवाणीने दोष दिलेल्या व्यक्तींची माफी मागा. शंकराच्या मंदिरात बेलपत्र अर्पण करा.
कन्यांना फळवाटप करा. लक्ष्मीनारायण मंत्राचा जप करा. चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी काय प्रभावी उपाय आहे ते नक्की ऐका. दुधामध्ये केसर घालून नैवेद्य द्या. श्रीसुक्त पठण करा. वृद्ध आईवडिलांना भेट द्या. समुद्राजवळ गंगेचे जल विसर्जन करा. घरात गोड बोलायला व्रत द्या. नारळ व सुगंधी तेल मंदिरात अर्पण करा. शांतता व मन शांतीसाठी ध्यान करा. पाण्यातून अकरा वेळा तुळशीची प्रदक्षिणा घाला. आपल्या भूतकाळातील चुकांसाठी प्रायश्चित्त करा. वृद्ध व्यक्तींना पाय धुवून आशीर्वाद घ्या. नंबर पाच, सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी काय उपाय आहे ते नीट लक्षपूर्वक ऐका. पिवळ्या वस्त्रधारी ब्राह्मणांना अन्न द्या. सूर्यनमस्कार केल्यास आत्मबल वाढतो. गायींना गूळ ह हळद मिश्रण करून खाऊ घाला. मंदिरामध्ये पाच दिवे लावा. गुरूंना पुष्प अर्पण करा. नारळ फोडून पाणी वाहा. सूर्याच्या दिशेने श्रीहरीचे नामस्मरण करा. कोणत्याही एका पापाचे त्यागव्रत घ्या. पिवळी मिठाई विठोबाला अर्पण करा. घरात हळद कुंकवाचे पूजन करा. सहावी रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी काय प्रभावी तोडगा आहे ते नीट लक्षपूर्वक ऐका. पुस्तकांचे दान करावे. हळदीच्या पाण्याने घर शुद्ध करा. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. गरीब मुलींचा आशीर्वाद घ्या. पाण्याच्या पातेल्यात पंचामृत ठेवा. कुटुंबातील व्यक्तींना क्षमा करा. श्रीसुक्त अकरा वेळा पठण करा. शेजाऱ्यांशी वाद टाळा. विठोबाच्या पायाजवळ मीठ ठेवून त्याग करा. औषधी वनस्पतीची सेवा करा. नंबर सात, तूळ राशी. तूळ राशींच्या लोकांसाठी काय तोडगा आहे ते नीट ऐका. पांढऱ्या रंगांचे दान करा. आकाशदीप लावण्याचा संकल्प घ्या. वृद्ध स्त्रीला मिठाई द्या. लक्ष्मी विष्णूंचं एकत्र पूजन करा. तुलसी विवाहासाठी शेजारील विधवा स्त्रीला वस्त्र द्या. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्ली कमले कमलाय नमः. सात मुलींना बिंदी कुंकू फळ द्या. सौंदर्य साधनेसाठी लक्ष्मीचे स्तोत्र पठण करा. संतांची वाणी ऐका. घरात दिव्यांच्या माळा लावा. नंबर आठ, वृश्चिक राशी. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी काय प्रभावी उपाय आहे? विठोबाला गुलाब पुष्प अर्पण करा. पितरांसाठी पाणी व तीळ अर्पण करा. लाल कपड्यांचा त्याग करा. भूतकाळातील राग विसरा. मांजरीला दूध पाजवा. दैनंदिन क्रोध नियंत्रण साधा.
पंचमृताने अभिषेक करा. श्रीराम स्तोत्र वाचा. मंदिरात लाल झेंडा अर्पण करा. कफ विकार असणाऱ्यांना हळद द्या. नववी रास आहे धनु. धनुराशींच्या लोकांसाठी काय उपाय आहे? नंबर एक, गाईला गूळ आणि तांदूळ खाऊ घाला. भगवान विष्णूंची सुवर्ण रंगातील मूर्ती पूजा. वेदमंत्र श्रवण करा. तो मंत्र असा आहे, ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. बौद्धिक वाद टाळा. भगवतेचे वाचन करा. मंदिरात सहपाठिंबा घेऊन जा. भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या. पाठावर श्रीविठोबा व रुक्मिणी रेखा. घरात परंपरेचे पालन सुरू ठेवा. नंबर दहा, मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी प्रभावी उपाय. नंबर एक, साईनाथ किंवा दत्तगुरूंची पूजा करा. नंबर दोन, अन्नदान केल्यावर मौनव्रत घ्या. नंबर तीन, काळ्या वस्त्राचा त्याग करा. नंबर चार, घरातील वृद्धांचे पाय धुवा. नंबर पाच, रस्त्यावरील झाडाला पाणी घाला. जीवनातील महत्त्वाच्या व्यक्तीला गुप्त मदत करा. शनिव्रताचे नियम सांभाळा. गरीब नोकरांना फराळ द्या. विठोबाला पितांबर अर्पण करा. पितरांना गूळ व तीळ अर्पण करा. नंबर अकरा, कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी काय उपाय आहे ते नीट ऐका. गरीब बालकांना झोपडीमध्ये फळं द्या. विठोबाला आकाशदीप लावा. ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला दिवसभर जप करायचा आहे. विवेक वापरण्याचा संकल्प घ्या. पुस्तकातील अडचणी दूर करण्यासाठी अभ्यासव्रत घ्या. विठ्ठल नामाचा जप करून त्याचा प्रचार करा. वडापानाची सेवा करा. संतांच्या पुस्तकाचे वाटप करा. गायत्री मंत्राचे एकशे आठ वेळा जप करा. कोणी रडणारा दिसला तर त्याला हसवा. नंबर बारावी रास आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी काय उपाय आहे? नंबर एक, मंदिरात पाणी प्यायला माठ ठेवा. नंबर दोन, हरिपाठ करा. नंबर तीन, दत्तात्रेय स्तोत्र पठण करा. नंबर चार, पांढऱ्या वस्त्रात तांदूळ बांधून दान द्या. ब्राह्मण भोजनाची सेवा घ्या. हरिपाठाचे पुस्तक दान करा. नदीपात्राजवळ दीपदान करा. हरिओम तत्सत जप करा. देवयानी आणि रुक्मिणी यांची गोष्ट ऐका. गंगाजल घरात शिंपडा.
आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस दिनांक सहा जुलै रविवार या दिवशी सर्वांनी करावेत असे महत्त्वाचे पारंपरिक आणि आध्यात्मिक उपाय दिले आहेत. हे उपाय कोणत्याही राशींचे असले तरी सर्वांसाठी लागू होतात. यातील प्रत्येक उपाय पापांचा नाश, पुण्यवृद्धी, धनसंपत्ती, मानसिक शांती आणि पितरतृप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. आषाढी एकादशीला सर्वांनी करावेत असे अकरा महत्त्वाचे उपाय. नंबर एक, श्री विष्णूंचे नामस्मरण करा. दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किमान एकशे आठ वेळा आवश्यक करा. मनाची एकाग्रता वाढते, वाईट विचार नाहीसे होतात. त्याचबरोबर नंबर दोन आहे, तुळशीसमोर दिवा लावा. संध्याकाळी तुपाचा अथवा तेलाचा दिवा तुळशीसमोर लावावा. घरात सकारात्मकता वाढते आणि देवी लक्ष्मीची कृपा होते. नंबर तीन, अन्न किंवा फळांचे दान करा. गरीब भुकेल्यांना अन्न, फळ, गूळ किंवा पाणी द्या. हे अन्नदान सगळ्यात मोठं पुण्य मानलं जातं. नंबर चार, विठोबा रखुमाईचे दर्शन किंवा फोटोपूजन करा. घरात विठोबा आणि रुक्मिणीची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवून पूजा करा. भक्ती आणि कौटुंबिक नाते दृढ होतात. नंबर पाच, पवित्र व्रत पाळा. उपवास ठेवा. एकादशीचा उपवास फलाहाराने करा. अन्नाशिवाय व्रत पाळल्यास उत्तम. पाप नष्ट होतात, शरीरही शुद्ध होते. नंबर सहा, हरिपाठ. हरिपाठ किंवा विष्णू विष्णू सहस्त्रनाम पठण करा. शांततेने हरिपाठ, गीता किंवा सहस्त्रनामाचं नाम वाचावं. मनशांती मिळते आणि आध्यात्मिक उन्नती होते. नंबर सात, गुरुजनांचे आशीर्वाद घ्या आणि पाय धुवा. वृद्ध माता-पिता किंवा गुरुजनांचे पाय धुवून आशीर्वाद घ्या. त्यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नंबर आठ, तीळ किंवा दूध, पाणी याचे दान करा. तीळ, दूध, साखर, जलाचे दान मंदिरात वा गरजूंना द्या. पितृदोष व कर्मबंधनाची शांती होते. नंबर नऊ, पवित्र संकल्प घ्या. एखादी वाईट सवय सोडायची किंवा एखादी चांगली गोष्ट अंगीकारायची संकल्पना करा. चातुर्मासाच्या सुरुवातीला घेतलेला संकल्प लवकर पूर्ण होतो. नंबर दहा, दीपदान करा. आकाशदीप, नदीतीर दीपदान. नदी, विहीर किंवा घरासमोर दीप लावा. विशेषतः आकाशदीप. पूर्वज तृप्त होतात आणि घरात शुभ ऊर्जा येते. नंबर अकरा, एकादशीची कथा श्रवण करा किंवा ऐका. आषाढी एकादशीची पारंपरिक कथा ऐका.
तुम्हाला ती कथा माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरून ऐका. यामुळे धार्मिक श्रद्धा आणि आध्यात्मिक आत्माशुद्धी घडते. यामुळे अतिशय विशेष उपाय, जर वेळ कमी असेल तर हे करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करा. तुळशीला एक दिवा लावा. विठोबाला नमस नमस्कार करा मना मनात किंवा मंदिरात. कमीत कमी एका व्यक्तीला अन्न, फळ किंवा पाणी द्या आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या उपायामधून कोणताही एक जरी उपाय श्रद्धेने केला तरी तुमच्या जीवनात शुभतेचा उजास नक्कीच दिसेल. तर चला या पवित्र आषाढी एकादशीच्या दिवशी बाळूमामांच्या नावानं चांग भलं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जपा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपणा सर्वांना पंढरीच्या विठोबाचे मंगलमय आशीर्वाद लाभो. जय बाळूमामा.